महायुतीमध्ये आपण लोकसभा लढलो, विधानसभा लढलो, तर सगळ्याच निवडणुका महायुतीमध्ये लढल्या गेल्या पाहिजे. माझ्यासारख्या कार्यकर्ता अतिशय आनंदी आहे किंवा समाधानी आहे जर हा निर्णय झाला असेल तर. नेते जे ठरवतील ते सगळ्यांना मान्य करावं लागतं. सन्माननीय उद्धवजी तिकडे सातशे सात दिवस किंवा जेवढा जेवढा वेळ अधिवेशन चालेल तो काळ त्यांनी यायला पाहिजे, त्यांच्यावर जबाबदारी, त्यांचं कर्तव्य आहे, ते मेहरबानी नाही.
त्या ठिकाणी युती म्हणून लढणार.
चांगली गोष्ट आहे, आम्ही तेच सांगत होतो पूर्वीपासून आणि हा फॉर्म्युला ठरला आपल्याकडून मला कळतंय. हे सगळीकडेच झालं पाहिजे, नुसतं महानगरपालिका नाही, त्यानंतर जिल्हा परिषदा पण आहेत. <clears throat> जे आम्ही सातत्याने सांगतोय की महायुतीमध्ये आपण लोकसभा लढलो, विधानसभा लढलो, तर सगळ्याच निवडणुका महायुतीमध्ये लढल्या गेल्या पाहिजे. माझ्यासारख्या कार्यकर्ता अतिशय आनंदी आहे किंवा समाधानी आहे जर हा निर्णय झाला असेल तर.
पण अनेक ठिकाणी कुठेतरी अजूनही वेगळं काही धुसफूस चालू असल्याची देखील चर्चा आहे. अनेक ठिकाणी ती जी राजकीय गणित आहे ती बसणार नाहीत.
असणार ना.
नवी मुंबईत प्रामुख्याने सांगायचं झालं तर.
बघा, तुम्ही आता ठरवू नका, नेते ठरवू दे. नेते जे ठरवतील ते सगळ्यांना मान्य करावं लागतं. ही आता फक्त चर्चा आहे, चर्चेचा आउटपुट काय आहे हे जेव्हा नेते बसतील त्याच्यावरती ते सोडवतील ना हा विषय. हे जे काही कोडं असेल तुम्ही म्हणताय कुठे कुठे काही ठिकाणी, तर ते नेते बसून ठरवतील.
अ, दुसरीकडे
उद्धव ठाकरे आज अ, येणार आहे इथं सहभागी.
व्हेरी गुड, मुहूर्त आजचा मुहूर्त आहे.
अ, दुसरीकडे अतिवृष्टीमुळे झालेल्या शेतकऱ्यांचा
अहो, आमदार असल्यावर यावंच लागणार, पण आपण सातशे सात दिवस काय येत नाही हा प्रश्न पण आहेच ना. आपल्यावर जबाबदारी आहे. एम एल सी हे वरचं हाऊस आहे, सगळे विचारवंत म्हणतात तिकडे बसतात, तर आपण एकच दिवस येऊन काय साध्य होणार आहे? त्या हाऊसमधून जो आउटपुट निघाला पाहिजे सदस्यांकडून. सन्माननीय उद्धवजी तिकडे सातशे सात दिवस किंवा जेवढा जेवढा वेळ अधिवेशन चालेल तो काळ त्यांनी यायला पाहिजे, त्यांच्यावर जबाबदारी, त्यांचं कर्तव्य आहे, ते मेहरबानी नाही.
अ, दुसरीकडे अतिवृष्टीमुळे झालेल्या शेतकऱ्यांच्या अ, नुकसानी संदर्भात आज अ, विशेष चर्चा ही एकशे त्र्याण्णव होणार आहे. अ, जवळपास हा दोनशे त्र्याण्णव अन्वये अ, जवळपास एकतीस हजार कोटींचं जे पॅकेज जाहीर केलं, मात्र अजूनही शेतकऱ्यांना मदत मिळालेली नाहीये.
दोनशे त्र्याण्णव.
अनेक ठिकाणी ही परिस्थिती तशीच आहे. याबाबत सत्ताधारी तर आहेतच, मात्र विरोधक देखील तितकेच आक्रमक आहेत.
बघा, आजचा जो दोनशे त्र्याण्णवचा जो प्रस्ताव आहे तो सत्ताधाऱ्यांनीच मांडलेला आहे, म्हणून जे एकतीस हजार कोटीचं पॅकेज आहे, आता माझं पण आता त्या विषयावर बोलणार आहे.
बरोबर.
कोकण हा त्याच्यामध्ये कुठे आहे हा विषय मी माझ्या भाषणामध्ये मी मांडणार आहे. आणि ते लवकर आता के वाय सी सुरू आहे, जसं कोकणाचं मी सांगू शकतो, के वाय सी हे तहसीलदार करतायत आणि त्यानंतर ती प्रोसिजर मिळायला सुरुवात होईल. लवकरात लवकर मिळावी, आमचेही तेच प्रयत्न आहेत.
पण केवायसीच्या नावाखाली वेळ काढूपणा चाललाय.
धान उत्पादक शेतकऱ्यांना बोनस हा मुद्दा, धान उत्पादक शेतकऱ्यांचा बोनस हा मुद्दा प्रलंबित आहे.
नाही हो,
अजून धान
काय काय
धान उत्पादक शेतकऱ्यांना.
उत्पादक शेतकऱ्यांचा बोनस हा अजूनही प्रलंबित आहे.
हा बघूया आता त्याच्यामध्ये सरकार त्याच्यावरती लवकरात लवकर निर्णय घेईल असं दिसतंय आणि आम्ही पाठपुरावा करू त्या विषयाचा.
अ, सर, दोन दिवसापूर्वी कोकणातील रस्त्यांबाबत तुम्ही अ, सभागृहात बोलला होता. मात्र मुंबई गोवा महामार्ग आहे, गेल्या अनेक वर्ष लोकांना प्रतीक्षा आहे, त्याबाबत.
<clears throat> बघा, मुंबई गोवा महामार्ग हा एन एच ए आयकडे विषय आहे. स्टेट पी डब्ल्यू डी फक्त त्याच्यावर ऑपरेटर म्हणून आहे. आता एकच मला वाटतं काहीतरी सत्तर ऐंशी किलोमीटरचा पॅच राहिला आहे. सिंधुदुर्गाचा पॅच पूर्ण झालेला आहे. अजून आम्ही टोल सुरू केलेला नाही सरकार म्हणून. <clears throat> आणि जो काही पॅच शिल शिल्लक राहिला आहे तो एन एच ए आयने करायचा आहे, नॅशनल हायवे अथॉरिटी ऑफ इंडियाने करायचा आहे. पी डब्ल्यू डी राज्य हे फक्त त्याच्यावरती ऑपरेटर म्हणून काम करतं. निधी देण्याचं काम स्टेट पी डब्ल्यू डी करत नाही. एन एच ए आयनी जे काही पेंडिंग बिल आहे ती द्यावी, ते लवकरात लवकर ते पूर्ण होणार.
पण असं तुम्हाला वाटतं की म्हणजे अनेकदा अधिकाऱ्यांना सांगून देखील तीच परिस्थिती कायम उद्भवते, यासाठी कठोर पावलं उचलणं गरजेचं आहे?
काही अधिकाऱ्यांना
शंभर टक्के त्याच्यावरती उचललं गेलं पाहिजे. त्याच्याबद्दलच मी परवा माझ्या मनोगतात सांगितलं की काही ठेकेदार हे ब्लॅकलिस्टच केले पाहिजे, काही अधिकाऱ्यांचा बंदोबस्तच केला पाहिजे, नाहीतर हे काही सुधारणार नाही.
Yes, sir.
धन्यवाद.